आज विद्या मंदिर येथे साईबाबा मंदिरात माय एनजीओचे संपूर्ण टीम आलेली आहे आणि त्यांनी इथे पूजापाठ केलेली आहे. तर मी त्यांच्या अध्यक्षांना विचारतोय की आज तुम्ही कोणता उपक्रम हा ला- राबवलेला आहे?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आज अ, अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीया अ, मराठी संस्कृतीमध्ये अ, ती साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. या मुहूर्ताच्या दिव हा अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही एक स म्हणजे सगळे कसं करतात पूर्वीचे लोक, म्हणजे प्रॉस्परिटी मिळण्यासाठी अ, सगळे चांदी किंवा सोनं असं देवासमोर ठेवून आणि पूजा करतात. पूजा करून संकल्प करतात की असंच नेहमी प्रॉस्परिटी राहावं आमच्या जीवनामध्ये. तर आज आपले आपण ब- बघतोय की भारताचं अनेक ठिकाणी अ, पाण्याची खूप समस्या आहे, अ, पाण्याचा हाल आहे. तर आम्ही असा विचार केला की आज आपण अ, कळसामध्ये पाणी घेऊन आज आपण गणपती मन गणपती बाप्पा पण आहे आणि साईबाबा मंदिर अ, आहे, तर तिथे आपण कळस ठेवून आम्ही सर्व महाएनजीओची महिलांनी संकल्प केला आहे की असंच छान पाऊस पडू दे आणि शेती वगैरे व्यवस्थित होऊ दे आणि म्हणजे भरभराटी तलाव नद्या भरून सगळ्यांना पाण्याची काही समस्या नाही व्हायला पाहिजे, अशी एक आम्ही संकल्पना घेऊन आज आम्ही ह्या मंदिराजवळ आलेलो आहे आणि आज आम्ही कळस ठेवून आम्ही नम्र पूजा केलेली आहे.
अं, आपल्या इथे पाण्याचा दुर्वापर करून पाण्याचा वेस्टेज करत असतात, त्यांना तुम्ही आजच्या ह्या तुमच्या संकल्पनातून काय संदेश द्याल?
खरोखरच हे खूप छान प्रश्न आहे आणि खूप लोक पाणी वेस्ट करतात हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहे. तर अ, कमी आता कसं माहिती का, पुढे जाऊन आपल्याला पाण्याची कधी पण क- अ, कमतरता नाही व्हायला पाहिजे म्हणून आजच आपण सावध व्हायला पाहिजे. कुठे पण आम्ही पण रस्त्यात जर कुठे पण टॅप जर उघडा असेल तर मी बंद करतो. ते टॅप उघडण्यापेक्षा प्रत्येक घरी मी किती कितीतरी घरी बघितलं की लिकेज असतं, म्हणजे एक एक थेंब थेंब पडतं. लोकांना काय वाटतं एक थेंब पडताना जाऊ दे काय म्हणून ते लोक रिपेअर करत नाही, पण ते जे लिकेज जे आहे ना नळाचा ते ताबडतोब रिपेअर करायला पाहिजे, जेणेकरून एक थेंब सुद्धा वेस्ट नाही व्हायला पाहिजे. असं सगळ्यांनी आपला दक्षता घ्यायला पाहिजे.
धन्यवाद. तर आज आपण बघितलं माय एनजीओनी पुढच्या भविष्याची चिंता करत पाणी जपावं, पाणी सांभाळावं आणि पाणी एक एक पाण्याचा थेंब हा पुढे भविष्यात आपल्याला फार उपयोगी येणार आहे ह्याचा चांगला एक संदेश दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व माय एनजीओच्या टीमचे फार फार आभारी आहोत. धन्यवाद.
नीचे बसलाय.
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति स्तुयावाचभ्या धर्मकल्याणसिद्धिदा विनायकं प्रिया नित्यं कान्तसौख्यं भवन्तु नः. देहि देवी आरोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि. यावत् भागीरथी गंगा यावत् देवो महेश्वर यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव. चन्दनस्य महापुण्यं पवित्रं पापनाशनम् अपदाहरते नित्यं लक्ष्मी प्रसते सदा. यावत् भागीरथी गंगा यावत् देवो महेश्वर यावत् प्रकाशते भानु तावत् त्वं विजयी भव. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सराणि दीर्घमायुरस्तु. सकलकुटुम्बाणां क्षेमस्थैर्य धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं मनइच्छित सकल मनकामना धनकामना इष्टकामना सिद्ध्यर्थं करिष्यमान सद्गुरु साईनाथ महाराज गजानन गणपती देवता प्रसन्नता सिद्ध्यर्थं यथाशक्ती उदक कुंभ अर्पणं च करिष्येत. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या सगळ्यांनी असं केलं. या देवी ओम अनोभद्राग्रतभुजङ्ग विश्वतो दग्धासो अपरीता समुद्भिदः देवानो जथा वेदसाम सद्वृद्धे रक्षिता पायुर्दग्धः स्वस्तये. स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. प्रखदश्वामरुतः पृश्निमातरः शुभण्डा वाणो विदते भुजग्मयः अग्निजिह्वा मनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्निह. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसतु न विर्वेशे महि देवहितं यदायुः. शतमिन्नु शरदो अन्ति देवाञ्जत्राण चक्राञ्जरसन्तनुनम पुत्रासो शत्रपितरो भवन्ति मानो मध्यारिलिखतायुर्गन्तोः. अदितिर्द्योरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं तं पतनीभिरनुगच्छेम देवाः पुत्रैर्भ्रातृभिरुत वा हिरण्यैः. नाकङ्क्रमणानासकृतस्य लोके तृतीये पृष्ठे अधिरोचने दिवा द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः रामा शान्तिरेधि. यतो यथा समीहसे ततो नो अभयं कुरु. छन्दः चुर्प्रजाभ्युभयन्नः पशुभ्यः ॐ सुशान्तिर्भवतु. येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलां तेन त्वां प्रतिबध्नामि. रक्षे मां चलमाचलो सायुख्यं वर्चसगुं रायस्पोकमोद्भिदं वा इदं हिरण्यं वर्चस्वचैत्रायाभिषसाधु मां वा न तद्वृक्षागुंसीन पिशाचाच्चरन्ति देवानामोजः प्रथमजग् एतत् यो बिभर्ति दाक्षायणं हिरण्यं स देवे गृणते दीर्घमायु समनुष्ये गृणते दीर्घमायु. कलशस्य मुखे विष्णु कण्ठे रुद्रसमास्थिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणास्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेदोऽथर्वणः अङ्गे च सहिता सर्वे कलशाम्बु समाश्रिता तत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिकरी तथा आयान्तु यजमानस्य सकलकुटुम्बस्य शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं शुभफल प्राप्त्यर्थं दुरितक्षयकारकाः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी नरे परं सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्व.